नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ICDS अंतर्गत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. कोणत्या योजनेअंतर्गत गरोदर मातांना आर्थिक मदत दिली जाते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए जननी सुरक्षा योजना, बी अटल पेन्शन योजना, सी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, डी स्वच्छ भारत मिशन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रधानमंत्री मातृवंदना योजना. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. ICDS प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए महिला सक्षमीकरण, बी बालकांचा सर्वांगीण पोषण व विकास, सी वृद्ध व्यक्तींची मदत, डी शिक्षणासाठी कर्ज. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांचे सर्वांगीण पोषण व विकास. ICDS प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट आहे बालकांचे सर्वांगीण पोषण व विकास. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. खालीलपैकी कोणती सेवा anganwadi केंद्रांमार्फत दिली जात नाही? ऑप्शन आहे ए पूरग्रस्तांसाठी मदत, बी पूरक पोषण आहार, सी आरोग्य तपासणी, डी प्री स्कूल शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पूरग्रस्तांसाठी मदत. खालीलपैकी पूरग्रस्तांसाठी मदत ही सेवा anganwadi केंद्रांमार्फत दिली जात नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4. एका anganwadi सेविकेचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए तलाठी काम पाहणे, बी पोलीस चौकशी करणे, सी बालक व मातांचे संगोपन व शिक्षण, डी महसूल गोळा करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालक व मातांचे संगोपन व शिक्षण. एका anganwadi सेविकेचे मुख्य कार्य आहे बालक व मातांचे संगोपन व शिक्षण. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5.
बालकांचे वजन घेण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? ऑप्शन आहे A blood pressure monitor, B stadiometer, C Salter scale, D thermometer. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सॉल्टर स्केल. बालकांचे वजन घेण्यासाठी सॉल्टर स्केल हे उपकरण वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. सुपोषण अभियान अंतर्गत कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए ग्रामीण भागात औद्योगिक विकास, बी महिलांचे मतदान, सी पोषण स्तर सुधारणा, डी वाहतूक सुविधा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोषण स्तर सुधारणा. सुपोषण अभियान अंतर्गत पोषण स्तर सुधारणा ही गोष्ट महत्त्वाची आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7.
VHSND म्हणजे काय? खाली ऑप्शन दिलेले आहेत. A Very High Speed Nutrition Delivery, B Village Health Sanitation and Nutrition Day, C Verified Health Scheme for Newborn Development, D Volunteer Help Scheme for Nutrition Distribution. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Village Health Sanitation and Nutrition Day. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. anganwadi केंद्रांची देखरेख कोण करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी पोलीस निरीक्षक, सी महिला व बालविकास अधिकारी, डी महसूल अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महिला व बाल विकास अधिकारी. anganwadi केंद्राची देखरेख महिला व बाल विकास अधिकारी करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 9. anganwadi सेविकेची भरती कोणत्या विभागामार्फत होते? ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी महसूल विभाग, सी महिला व बालविकास विभाग, डी कृषी विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महिला व बालविकास विभाग. anganwadi सेविकेची भरती महिला व बालविकास विभागामार्फत होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 10. मातृवंदना कार्ड कोणत्या योजनेसाठी वापरले जाते? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, सी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, डी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. मातृवंदना कार्ड प्रधानमंत्री मातृवंदना योजना या योजनेसाठी वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
भारतीय संविधानातील कलम 21 काय सांगते? ऑप्शन आहे ए शिक्षणाचा अधिकार, बी धर्मस्वातंत्र्य, सी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार, डी सांस्कृतिक अधिकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार. भारतीय संविधानातील कलम 21 जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हे सांगते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कोणत्या कलमात दिला आहे? ऑप्शन आहे ए कलम 14, बी कलम 21A, C कलम 19, डी कलम 24. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 21A. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कलम 21A या कलमात दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. महिला व मुलांचे शोषण रोखणारे कलम कोणते आहे? ऑप्शन आहे ए कलम 370, बी कलम 302, सी कलम 420, डी कलम 304. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम 370. महिला व मुलांचे शोषण रोखणारे कलम कलम 370 हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 14. IPC कलम 302 नुसार कोणती शिक्षा होते? ऑप्शन आहे ए चोरीसाठी शिक्षा, बी खुनासाठी शिक्षा, सी फसवणूक, डी आत्महत्या. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी खुनासाठी शिक्षा. IPC कलम 302 खुनासाठी शिक्षा ही शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. IPC कलम 376चे संबंध कशाशी आहेत? ऑप्शन आहे ए हत्या, बी बलात्कार, सी मारहाण, डी चोरी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बलात्कार. IPC कलम 376चे संबंध बलात्काराशी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 16. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. IPC कलम 509 कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए सार्वजनिक शांतता भंग, बी महिलांचे अपमान करणारी कृती, सी बालकांची सुरक्षा, डी अपहरण.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांचे अपमान करणारी कृती. IPC कलम 509 महिलांचे अपमान करणारी कृती या गोष्टीशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. राष्ट्रीय पोषण मास कधी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे ए 2013, बी 2016, सी 2017, डी 2018. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2016. राष्ट्रीय पोषण मास 2016 यावर्षी सुरू करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 18. राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए 1992, बी 2000, सी 2005, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1992. राष्ट्रीय महिला आयोग 1992 यावर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये किती दिवसांचे रोजगार गॅरंटी दिले जाते? ऑप्शन आहे ए 90 दिवस, बी 120 दिवस, सी 180 दिवस, डी 240 दिवस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 180 दिवस. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये 180 दिवसांचे रोजगार गॅरंटी दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 20. भारतीय संविधानात महिलांसाठी स्वतंत्र भरणा अधिकार कोणत्या अनुच्छेदात दिला आहे? ऑप्शन आहे ए अनुच्छेद 14, बी अनुच्छेद 15, सी अनुच्छेद 16, डी अनुच्छेद 21. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुच्छेद 15. भारतीय संविधानात महिलांसाठी स्वतंत्र भरणा अधिकार अनुच्छेद 15 या अनुच्छेदात दिला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 21. संपूर्ण भारताच्या पोषण सुधारणा यासाठी भारत सरकारने कोणती योजना तयार केली आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, बी आयुष्मान भारत योजना, सी राष्ट्रीय पोषण मिशन, डी स्वच्छ भारत मिशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रीय पोषण मिशन. संपूर्ण भारताच्या पोषण सुधारणा यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय पोषण मिशन ही योजना तयार केली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22.
anganwadi सेविका mukhysevika कार्यक्रमात समुदाय आधारित प्रशिक्षण कशासाठी दिले जाते? ऑप्शन आहे ए बालविकास योजना, बी पोषण व आरोग्य योजना, सी घरकाम सल्ला, डी महिला सशक्तीकरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण व आरोग्य योजना. anganwadi सेविका mukhysevika कार्यक्रमात समुदाय आधारित प्रशिक्षण पोषण व आरोग्य सुधारणा यासाठी दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23.
बालकाच्या शारीरिक आणि मानसिक विकासाची अवस्था याचे मूल्यांकन कोणत्या योजना अंतर्गत केले जाते? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय कुपोषण अभियान, बी राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम, सी महिला सशक्तीकरण योजना, डी anganwadi पोषण प्रशिक्षण योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 24. मुलींच्या शिक्षासंदर्भात भारत सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए बेटी बचाओ बेटी पढाओ, बी स्वच्छ भारत मिशन, सी सुकन्या समृद्धी योजना, डी महिलांचे आरोग्य संरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेटी बचाओ बेटी पढाओ. मुलींच्या शिक्षा या संदर्भात भारत सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. महिला सशक्तीकरण योजना अंतर्गत महिला कार्यरत पोर्टल कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए 2007, बी 2010, सी 2013, डी 2017. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2010. महिला सशक्तीकरण योजना अंतर्गत महिला कार्यरत पोर्टल 2010 या वर्षी सुरू करण्यात आले. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे दररोज अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.